नमस्कार. आज सर्वांसाठी सर्वांसाठी म्हणजेच जे डी एड झाले आहेत, जे बी एड झाले आहेत, त्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. YASHODNYAN FOUNDATION हे आजच्या तारखेला महाराष्ट्रात एक अपडेट माहिती देणारं, अपडेट जी आर वाचणारं आणि इत्थंभूत माहिती देणारं आणि त्याचं सविस्तर विश्लेषण करणारं चॅनल म्हणून महाराष्ट्रात लोकप्रिय होतात मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात याला प्रतिसाद मिळत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातले सर्व स्तरातून व्यक्ती या या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ सविस्तर स्टार्टपासून तर एंडपर्यंत पाहत आहेत आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करत आहेत. चला, आजची बातमी आहे डी एड आणि बी एडसाठी. ती बातमी पाहण्याच्या आधी तुम्ही सुद्धा ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर्स करा. चला मित्रांनो, बघा लक्षात घ्या, डी एड आणि बी एड. आता डी एड आणि बी एडचं दुःख काय आहे, डी एड आणि बी एड झाल्याचं हे माझ्याशिवाय दुसरं कोणी जाऊन जाणू शकत नाही, कारण की मी सुद्धा समदुःखीच व्यक्ती आहोत मित्रांनो. बघा लक्षात घ्या, परंतु स्वतःच्या करिअरमध्ये कुठेतरी आपण वरतो निघून गेलो आहेत. आता असं म्हटलं जातात मित्रांनो की एखाद्या गर्दीमध्ये जर एक दगड जरी फेकून मारला तर त्या गर्दीमध्ये तो दगड डी एड किंवा बी एड झाल्यांनाच लागेल. म्हणजे इतकं डी एड आणि बी एड करणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे मित्रांनो. परंतु डी एड आणि बी एड करणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु त्यांना नोकरी अजूनपर्यंत मिळत नाहीये मित्रांनो. एक काळ असा होता की डी एड आणि बी एडला लागणं कठीण होतं, परंतु डी एड आणि बी एड झाल्यानंतर सरकारी नोकरी सहज मिळत होती. पण आता काळ इतका बदलला आहे मित्रांनो की आता डी एड आणि बी एडला नंबर सहज लागून जातो, परंतु डी एड बी एड झाल्यानंतर सरकारी नोकरी मिळणं आज म्हणजेच वाळवंटामध्ये पाणी शोधण्यासारखं आहे मित्रांनो. परंतु अशा वेळेस असं म्हणतात की तहान्याला तहानलेल्याला म्हणजे एक थेंब जरी पाणी मिळालं तरी त्याचा आधार असतो मित्रांनो. बघा लक्षात घ्या, तशा प्रकारचा एक आधार यावेळेस या महाराष्ट्र शासनाने, या महायुती सरकारने डी एड बी एड धारकांना देण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणजे आज आपण पाहतोय डी एड बी एड पात्रताधारकांना महिन्याला मिळणार पंधरा हजार रुपये. किती मिळणार? पंधरा हजार. बघा लक्षात घ्या, आता सर्वच बनणार शिक्षक, सर्वच म्हणजे कोण? डी एड बी एड झालेले सर्वच शिक्षक बनणार. मग बनणार कसे, काय योजना आहे शासनाची, हे आता आपल्याला पाहायचं आहे. सर्वांचीच इच्छा आहे, सर आमचं डी एड बी एड झालं, सर मला सुद्धा शिक्षक बनण्याची इच्छा आहे, परंतु मला हे सरकार शिक्षक बनू देत नाही. माझी सुद्धा इच्छा सर शिक्षक बनण्याची आहे, परंतु माझं डी एड बी एड झालं असताना सुद्धा सरकारने जागा काढली नाही. सरकारने जागा काढलेल्या असताना सुद्धा दहा आणि वीस हजार जागा काढल्या आणि इथे फॉर्म भरणारे आम्ही वीस लाख लोक आहोत. सर मला सुद्धा शिक्षक बनण्याची इच्छा आहे, माझ्या सुद्धा रक्तात, माझ्या सुद्धा हाडामध्ये शिक्षक पेशा आहेत, मला सुद्धा छोट्या छोट्या मुलांना शिकवावं असं वाटतं. अशा वेळेस या सर्व इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारची आनंदाची बातमी काय म्हणतात, डी एड बी एड पात्रधारकांना गुड न्यूज.
महिन्याला मिळणार पंधरा हजार रुपये. आता सर्वच बनणार शिक्षक. महाराष्ट्र शासनाचा जी आर जसा आहे तसा, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जो जी आर नुकताच या सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी जो शासन शासनाने डिक्लेअर केला आहे तो जी आर मी आज तुमच्यासमोर जसा आहे तसा वाचणार आहोत. त्याच्यामध्ये काही खोडतोड नाही, काही माझे शब्द टाकणार नाही या कोणाचे शब्द नाही. शासनाने जसा जी आर तुमच्यासमोर उपलब्ध केलेला आहे तसा जी आर मी तुमच्यासमोर आज या ठिकाणी वाचून दाखवतो मित्रांनो. बघा, लक्षात घ्या काय जी आर आहेत आणि जी आर मध्ये काय सांगितलं आहे. आता चांगल्या प्रकारे सर्वांनी डिटेलमध्ये हा जी आर लक्षात घ्या मित्रांनो. बघा आता जी आर काय सांगतो आपल्याला समजून घ्या. बघा, लक्षात घ्या मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्याला आपण लोकल बॉडीज म्हणतो, ज्याच्यामध्ये येतं ग्रामपंचायत, ज्याच्यामध्ये येते पंचायत समिती, ज्याच्यामध्ये येते जिल्हा परिषद, ज्याच्यामध्ये येते नगरपालिका, ज्याच्यामध्ये येते महानगरपालिका. ओके, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. म्हणजे अशी अशा शाळा की ज्या शाळेची पटसंख्या, ज्या शाळेतले विद्यार्थी दहा किंवा दहा पेक्षा कमी आहेत त्या ठिकाणी आता शासन डीएड बीएड झाल्यांना त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्त करण्यात आहेत करणार आहेत. मग काय सांगतं डीएड, काय आहे पात्रता, काय आहे निकष आपल्याला समजून घ्यायचा आहे मित्रांनो. बघा, लक्षात घ्या. मग काय म्हणतं महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस प्र क्र triple six T N T one चौथा मजला विस्तार इमारत हुतात्मा राजगुरू चौक मादाम कामा मार्ग मंत्रालय. म्हणजे हे ॲड्रेस दिलात जी आर आहे मित्रांनो तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, म्हणजे नुकताच आता चार पाच दिवसातला जी आर आहे मित्रांनो. तो जी आर तुमच्यासमोर वाचण्याचं कारण असं की महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मला फोन आले आहेत. मी नुकताच ओबीसीचा नॉन क्रिमिनलचा एक व्हिडिओ बनला आहे, त्या सर्वांनी फोनवर मला सांगितलं की सर तुम्ही विश्लेषण सविस्तर करता सर, ओबीसी नॉन क्रिमिनलचे व्हिडिओ अनेक आहे युट्यूबवर, परंतु तुमच्या एवढं सुंदर विश्लेषण कोणीच केलेलं नाही. आणि अशातूनच काही फोन मला आले की सर आम्हाला हा जी आर समजत नाही आहे की कंत्राटी शिक्षक म्हणजे काय होणार आहेत, सर आम्हाला जी आर समजून सांगा. या सर्वांच्या आग्रहास्तव, या सर्वांच्या मागणीमुळे आज तुमच्यासमोर हा जी आर मी तुमच्यासमोर वाचतोय मित्रांनो. चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि तुम्हाला जर समजलं असेल तर त्या प्रकारे तुम्ही या कमेंट बॉक्सवर तुम्ही सांगू शकता आणि काही अडचण येत असेल तर माझ्या नंबरवर तुम्ही कॉल सुद्धा करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न सुद्धा विचारू शकता. चला बघा काय म्हणतात, समजून घ्या काय आहेत हा जी आर. जसा जी आर आहे तसाच तुमच्यासमोर वाचतोय. प्रस्तावना मित्रांनो बघा काय म्हणतं.
राज्यात दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. बघा, म्हणजे अशी शाळा ज्या शाळेची पटसंख्या दहा किंवा दहा पेक्षा कमी आहेत त्या शाळेत दोन शिक्षक नेमाचे आहेत. त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक शिक्षक हा सेवानिवृत्त असावा ज्याची मुळात गरज नाही. मी स्पष्ट सांगतोय की या सेवानिवृत्त लोकांना त्या शिक्षक या पदावर घेण्याची गरज नाही, कारण त्यांचा काळ, उमेदीचा काळ निघून गेलेला आहे. आता हे म्हणजे असं समजायला की म्हातारा खोड आहे, म्हातारा खोड काय शिकवणार आहे, काय ऊर्जा त्याच्यामध्ये असणार आहे, परंतु त्याच्यापेक्षा नवीन ऊर्जाचे, नवीन दमाचे होत करू व आज तरुण वाट पाहत आहे की आम्हाला कधी शाळेत जायला मिळते, कधी आम्हाला शिकवायला मिळते, कधी ज्ञानाचं भांडार उघडं करायला मिळते. माझं माझीच मागणी सरकारला, शासनाला अशी राहील की दोन्ही शिक्षक नव्या दमाचे घ्यावे. बघा, लक्षात घ्या. चला ठीक आहे, जी आर नुसार आपण जाऊ. यानुसार म्हणजे एक शिक्षक सेवानिवृत्त घेणार आहेत आणि एक शिक्षक नवीन विद्या नवीन व्यक्ती घेणार आहे, डीएड बीएड झालेला, ज्याला नोकरी नाही अशांना. चला बघा, यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. म्हणजेच याचा अर्थ असा नाही की सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील, म्हणजे इथे सुद्धा एक स्पेस नवीन होतकरू तरुणांना मिळतो आहे, एक संधी मिळणार आहेत. मग काय आहे संधी, बघा लक्षात घ्या. असे नाही, तसेच राज्यात डीएड व बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना, म्हणजे बरोबर आहे मित्रांनो, मी सांगितलं की डीएड बीएड झालेले पात्रधारक उमेदवार मोठ्या प्रमाणात या राज्यात आहेत. आज जवळपास दहा लाखाच्या वरी संख्या गेली आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या. असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. बरोबर आहे, रिटायर झालेल्या शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणारच नाही नवीन तरुण पोरं असताना. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. चला असो, सरकारला कुठेतरी समजलं, विद्यार्थ्यांच्या हिताचं सरकार कुठेतरी विचार करणार हे सरकार आहेत असं आपण समजूया. सरकार विद्यार्थ्यांना पण शिक्षणाची संधी उपलब्ध करून देत आहेत आणि शिकवणाऱ्या शिक्षकांना सुद्धा शिकवण्याची संधी उपलब्ध करून देत आहेत. सरकार दोघांचाही विचार करतायत मित्रांनो. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डीएड व बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. बरोबर आहे, त्यांना सुद्धा संधी प्राप्त होईल. ठीक आहे, एक संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे, ती संधी त्यांना मिळणार आहे डीएड बीएड झाल्यांना. यास्तव दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये D.ED B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आतापर्यंत शासन विचार करतच होता की D.ED B.Ed झालेल्यांना शाळेमध्ये नियुक्ती द्यावी, पण त्यासाठी काय करावं, आज शासनाने ते ठरवलं की काय करावं आणि जी आर काढून टाकला. बघा समोर काय म्हणतं, हा जी आर शासन निर्णय काय आहे. ही झाली प्रस्तावना. आता आता खऱ्या अर्थाने शासनाने निर्णय काय दिलाय, निर्णय काय आला शासनाचा समजून घ्या. बघा काय म्हणतं शासन, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या, प्रस्तावनेमध्ये विचार केला तर फक्त दहा किंवा दहा पेक्षा कमी, इथे काय म्हटलं, निर्णय काय आलेला आहे, करण्यात आलेल्या वीस व वीस पेक्षा कमी दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.ED B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्ती करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. म्हणजे दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त आणि एक शिक्षक हा नव्या दमाचा D.ED B.Ed झालेला माझा सहकारी मित्र, सहकारी बंधू, सहकारी भगिनी राहणार आहेत. सर्वांसाठी पुन्हा एकदा खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वांना शुभेच्छा आहेत. मग काय म्हणते मित्रांनो, बघा लक्षात घ्या. दुसरा पॉईंट, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर D.ED B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. दोन पैकी एक, रिपीट होतं तेच झालंय. बघा याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे विहित करण्यात येतात. मग त्यासाठी तरतुदी काय आहेत, क्रायटेरिया काय राहणार आहे, निकष काय राहणार आहे, हे शासनाने समोरच्या पॉईंटमध्ये सांगितलंय. चला समोरचा पॉईंट आपण कव्हर करून घेऊ. बघा लक्षात घ्या मित्रांनो, काय म्हटलंय, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहतील. किमान वयोमर्यादा म्हणजे मिनिमम अठरा वर्ष आणि कमाल वयोमर्यादा हे दोन्ही त्यांनी दिलेले आहेत मित्रांनो. काय आहे समोर पाहू, किमान आणि कमाल काय आहे, तर बघा लक्षात घ्या. D.ED B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने, करार म्हणजे contractual base, contractual base contract राहणार आहेत. मग कसा राहणार आहे, किती वर्षात राहणार आहे, काय राहणार आहे पाहू. करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे वा नियमित सेवेचे इतर कोणताही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. क्लिअर कट शासनाने क्लिअर आजच हात आजच सांगून दिलाय, उद्या अंगावर यायचं काम नको की आम्ही कंत्राटी बेसवर तुम्हाला निवडणार आहोत, त्याच्यामुळे तुमचा ऑब्जेक्शन इतर सेवेसाठी किंवा इतर सेवेत सामावून घेण्यासाठी किंवा आम्हाला परमनंट करणे करावा असं तुमचा कोणताच अधिकार राहणार नाही. कंत्राट राहील, करार राहील, त्या करारावर तुम्ही राहणार फक्त. चला समोर काय म्हणते बघा लक्षात घ्या मित्रांनो, काय म्हणते प्रयत्न पॉईंट क्रमांक तीन बघा, आशा व्यक्त करायला काहीच हरकत नाही, जॉईन होऊन जाऊ मित्रांनो, कधीतरी शासन पॉझिटिव्ह होईल, आपला सुद्धा विचार करेल. कंत्राटी आजपर्यंत अनेक असे पद आहेत जे कंत्राटी होते पण त्यांना नंतर सेवेत कायम करण्यात आले आहेत मित्रांनो, म्हणजे मी तुमच्या माहितीसाठी सांगतोय, त्याच्यामुळे बी पॉझिटिव्ह, बरोबर आहे. आज सुरुवात आपण कंत्राटी बेसवर करू, कधीतरी शासन आपला विचार करेल. समोर तरतुदी आहे त्यावाल्या पाहू, मी तुम्हाला सांगतोय, बघा लक्षात घ्या. सुरुवातीला नियुक्तीच्या सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधी करता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. बघा एक पॉझिटिव्ह बाब सापडली आहे की सुरुवातीला एका शैक्षणिक वर्षासाठी सत्रासाठी म्हणजे एका वर्षासाठी अकरा महिन्यासाठी तुमचा करार राहील, आणि नंतर जर वाटलं कुठेतरी की नाही बा याचं शिकवणं चांगलं आहे, याचा इफेक्ट चांगला आहे, विद्यार्थ्यांप्रती दृष्टिकोन चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे, मग तुम्हाला पुन्हा परमनंट करण्यात, परमनंट म्हणजे तुमचा सेवाकाल पुन्हा वाढवता येईल, कॉन्ट्रॅक्ट वाढवून दिल्या जाईल शासनातर्फे, असं वारंवार होईल मित्रांनो. आणि मानधन पंधरा हजार रुपये प्रतिमाह फार महत्वाचं आहे. आपली सुरुवातीचीच लाईन आहे की पंधरा हजार रुपये महिन्याला मिळणार आहे, कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त, इतर कोणताच लाभ मिळणार नाही, टी ए पण मिळणार नाही, डी ए पण मिळणार नाही, हाऊसिंग अलाउन्स मिळणार नाही, असं काहीच मिळणार नाही. ठीक आहे, निर्वाह भत्ता मिळणार नाही, वाहन भत्ता मिळणार नाही, त्यानंतर महागाई भत्ता मिळणार नाही, असं काही नाही. पंधरा हजार रुपये मिळणार. पंधरा हजार रुपये तुम्हाला काय करायचं आहे, जेवण करायचं आहे, राहायचं आहे, कसं करायचं आहे, गाडी चालवायची, काय सायकल चालवायची, तुम्ही ठरवायचं पंधरा हजार रुपयात, बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतरचा पॉईंट आहे एकूण बारा रजा देय, म्हणजे वर्षाच्या सुट्ट्या किती, बारा सुट्ट्या मिळणार आहेत. एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा या विना वेतन असतील, म्हणजे बारा सुट्ट्यांच्या वर जर सुट्टी जर लागली तुमची तर तुम्हाला तिथं त्या सुट्टीचा पगार मिळणार नाही, बारा सुट्ट्यांचे पगार तुम्हाला मिळणार. बरं, कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील, म्हणजे इतर कुठले ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर तुम्हाला नसेल, फक्त शिकवायला पाठवलं शिकवण्याचंच काम आहे, बाकीचं कोणतं तिथं तुम्हाला ना मस्टर्डवर सही करणे, त्यानंतर ना तिथलं व्यवस्थापन पाहणे, हे असं काहीच राहणार नाही मित्रांनो. तुम्ही गुडफेथमध्ये करत असाल तो वेगळा भाग आहे, बाकी कोणतेच प्रशासकीय अधिकार तुम्हाला राहणार नाही. म्हणजे एखाद्याचे ॲडमिशन काढणे, एखाद्याचे ॲडमिशन दाखल करणे, असा कुठलाच प्रशासकीय तो तिथला मुख्याध्यापकाला किंवा जे काही निवडेल त्याला राहील. ठीक आहे. त्यानंतर काय म्हटलं, जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक, बरोबर आहे, यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला हा जो अर्ज भरायचा राहील मित्रांनो, अर्जाची तारीख सुरू झाली आहे, वर्धा जिल्हा एक तारखेपासून सुरू झालेला आहे, म्हणजे का आजपासूनच सुरू झाले आहेत वर्धा जिल्हा, बाकीचे जिल्हे सुद्धा सुरू झाले आहेत, सर्व महाराष्ट्रातले जिल्हा भरती ही सुरू झाली आहेत मित्रांनो. आणि तो फॉर्म विहित नमुन्यात अर्ज दिलेला आहे तुम्हाला, त्या साईटवर विहित नमुन्यात अर्ज भरायचा आहे आणि तो अर्ज भरून तुम्हाला शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद या ठिकाणी नेऊन द्यायचा आहे, लक्षात घ्या. हा, त्यानंतर बंद पत्र हमी ज्याला आपण बॉन्ड म्हणतो, ज्याला आपण बॉन्ड म्हणतो, मग आपल्याला बॉन्ड साईन करायचा आहे. बॉन्डमध्ये काय काय राहणार आहेत समजून घ्या, बघा लक्षात घ्या मित्रांनो. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. बरोबर आहे, म्हणजे जे कामसाठी पाठवले ते काम करण्याची जबाबदारी तुमची राहणार आहे. या आशयाचे बंदपत्र म्हणजे बॉन्ड पेपर तुम्हाला हमीपत्र घेण्यात यावे असं शिक्षण अधिकारी हमीपत्र लिहून घेईन तुमच्याकडून. बंदपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अटी, अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत आक्षेप राहणार नाही, याचा देखील उल्लेख करण्यात यावा. म्हणजे जो बॉन्ड पेपर आहे त्या बॉन्ड पेपर ह्या सर्वांचा उल्लेख राहणार आहे की तुम्ही फक्त करार पद्धतीने निवडल्या गेत आहेत, तुम्ही समोर चालून परमनंटसाठी कुठेच दबाव आणणार नाही किंवा मागणी करणार नाही, किंवा सक्षम प्राधिकारी जो शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी जर म्हटलं करार संपण्याच्या आधी जर तुमचा जर करार तुम्हाला जर सेवेतून काढलं तर त्याला सुद्धा त्याचा अधिकार राहणार, तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकणार असं सुद्धा सांगितलेलं आहे मित्रांनो. बघा लक्षात, एकाएकी कोणी काढणार नाही, पण आपलं वर्तन गैरवर्तन जर असेल तर आपल्याला करार संपण्याच्या आधी सुद्धा आपलं काढू शकते मित्रांनो. म्हणून आपण शिक्षक आहोत, कारण की असं म्हणतात की एक डॉक्टर जर बिघडलं तर एक पेशंट मरतो, एक इंजिनियर बिघडलं तर एक बिल्डिंग कोसळते, परंतु एक शिक्षक जेव्हा मित्र बिघडतो मित्रांनो तेव्हा पिढीच्या पिढी कोसळत असते. मग शिक्षक हा चांगलाच असणार मित्रांनो, त्याच्यामुळे करार संपण्याचे त्याला बाहेर काढण्याचा काही विषय येणार नाही जर आपण जर व्यवस्थित त्याला शिष्टाचारानुसार राहिलो तर. चला नेक्स्ट, अध्यापनाचे तास बघा समजून घ्या मित्रांनो. नंतरचा पॉईंट, अध्यापनाचे तास म्हणजे शिकवण्याचे तास नियमित शिक्षकांप्रमाणेच असतील. जो परमनंट शिक्षक आहे त्याच्याप्रमाणेच त्याला शिकवावं लागेल, तेवढंच तास त्याला शिकवावं लागेल, काही कमी होणार नाही जास्त होणार नाही. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, कोणता प्राथमिक प्रायमरीचा ईओ एज्युकेशनल ऑफिसर व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे त्याला आपण सीईओ जिल्हा परिषदचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर व जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. म्हणजे तिघांना ते अधिकार राहणार आहेत, ठीक आहे, ओके, दोघांना नियुक्तीपत्र देण्याचे, तुमचे इंटरव्ह्यू घेण्याचे, डॉक्युमेंट घेण्याचे. त्यानंतरचा आहेत मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे, बघा लक्षात घ्या. सदर प्रक्रियेसंदर्भात ही जी प्रक्रिया राहणार आहेत आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. तर जे काही कमिशनर आहेत शिक्षण विभागाचे तर ते वेळोवेळी सूचना काहीतरी निर्गमित करतील, आदेश काढतील. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी असा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. बरोबर आहे, करार आधी संपवण्याचे अधिकार सुद्धा त्यांना राहतील या सक्षम अधिकाऱ्याला, त्याच्यावर आपलं काही ऑब्जेक्शन राहणार नाही मित्रांनो, बघा लक्षात घ्या. त्यानंतर बघा नंतरचा आहे करार करार पद्धतीने नियुक्ती करावयाचा शिक्षक शारीरिक, जो शिक्षक निवडला जाणार आहे तो शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे फिजिकली फिजिकली मेंटली आणि हेल्थ, जर हेल्थ जर फिट नसेल तुमची नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. म्हणजे तुम्हाला फिट पण राहायचं आहे फिजिकली आणि मेंटली, आणि तुम्हाला असं वाटलं प्रशासकीय अधिकाऱ्याला की बा हा फिट नाही आहे तर त्यात तुमचं शासन तुमची सेवा पण रद्द करेल, कंत्राट रद्द करून टाकेल. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणारे कागदपत्र, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला जे जे डॉक्युमेंट प्राप्त होईल त्याच्याबद्दल गोपनीय, म्हणजे खूप गवगवा उदो उदो करण्याची गरज नाही मित्रांनो, ठीक आहे, ओके. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेली कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला जो कालावधी दिला जाईल त्या कालावधीत तुम्हाला तेवढं काम, जो काही सिलेबस दिला एवढा सिलेबस संपवायचा, हे करायचं, ते सर्व तुम्हाला त्या कालावधीत करावं लागेल. त्यांच्या कामकाजावर नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी, बघा काय आहेत समजून घ्या मित्रांनो. बघा नंतरचा आहेत, हा सदर कामकाज कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. सेवा त्यानंतरचा सोळावा पॉईंट आहे जी आर मधला, समजून घ्या. शाळेची पटसंख्या दहा पेक्षा जास्त झाल्यास, आता इथे थोडासा धोका आहे आपल्या कंत्राटी शिक्षकांना. तो धोका कोणता, त्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे. बघा तो धोका कोणता, म्हणजे मेहनत आपण घेणार आहोत, चांगलं शिकवणार आपण, आपण चांगल्या शिकवल्यामुळे शाळेत येणारे विद्यार्थी वाढणार आहेत, शाळेचे ॲडमिशन वाढणार आहेत, आणि ॲडमिशन वाढल्यानंतर आपणच ॲडमिशन वाढवू आणि उद्या नुकसान आपल्यालाच होणार आहेत. कसं, याचा अर्थ चांगलं शिकवायचं नाही असं नाही, आपण आपलं सेवा काम आहे तेव्हा शिकवण्याचं शिक्षकांना त्यांना आपल्याला करायचं आहे, पण शासन सुद्धा याचा विचार करेल, पॉझिटिव्ह राहील कुठेतरी, लक्षात घ्या, बदल करेल आपल्या निर्णयामध्ये. पण आजचा निर्णय तो आहे, समजून घ्या, याला पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह घेऊ नका, पहिलेच सांगतोय, ठीक आहे. शाळेची पटसंख्या दहा पेक्षा जास्त झाल्यास, आपल्याला निवडलं काहून, कारण की शाळेची पटसंख्या दहा पेक्षा कमी आहे म्हणून निवडलं. ती पटसंख्या जर कदाचित वाढली आणि दहा पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डीएड व बीएड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील.
नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकांची सेवा आपोआप संपुष्टात येईल. म्हणजे पटसंख्या दहाच्या वर गेली तर तो कंत्राटी शिक्षक जोपर्यंत तिथं परमनंट शिक्षक निवडला जात नाही तोपर्यंत हा कंत्राटी शिक्षक तिथेच राहील. पण परमनंट शिक्षक जर आला तर या कंत्राटी शिक्षकाला वापस जावं लागेल. बरोबर आहे मित्रांनो, त्याला म्हणजे त्याला आपल्या घरचं सर्व बिस्तर त्याला बांधूनच ठेवून द्यावं लागेल. ठीक आहे, लक्षात घ्या. मे पर तरी पण प्रयत्न करा, चांगलं शिकवा मित्रांनो, कारण उद्या चालून परमनंट करू शकते सरकार, असं याच्यात म्हटलं नाही आहे, पण जी आर स्वतःचा आदेश शासन बदलवू शकते मित्रांनो. अनेक जी आर बदललेले आहेत. ठीक आहे, ओके. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. हे हा वाला पॉईंट राहिला. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. म्हणजे जो कॉन्ट्रॅक्ट बेसवर निवडला गेला आहे तो इतर कोणत्याही व्यवसायात गुंतलेला नसावा. कसा? त्याचा व्यवसाय तर असणारच, पण त्याच्या वेळेत त्या त्याला शाळेत ची जी वेळ आहे शिकवण्याची तेवढ्या वेळेत जर त्यांना दुसरं जर काम करत असेल, तो म्हणतो मी एल I सीच्या पॉलिसीकडून आणतो, तो म्हणतो मी रेतीवर जाऊन येतो, तो म्हणतो मी आतल्या घरच्या ट्युशनला घेऊन येतो, असं जमणार नाही मित्रांनो. इतर व्यावसायिक कामं त्याने शाळेच्या वेळेच्या व्यतिरिक्त करावे, असं क्लिअर क्लिअर म्हटलं आहे मित्रांनो. बघा लक्षात घ्या. नंतर काय म्हटलं आहे बघा, करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. पहिलेच त्याने सांगून द्यावं, ठीक आहे, प्रामाणिकपणे. नंतर काय म्हटलं आहे बघा, नंतर एकोणीसवा पॉईंट, ठीक आहे, फार महत्वाचे पॉईंट समोर आहे मित्रांनो सर्वांसाठी, त्यामुळे प्रत्येकाने एक एक पॉईंट विश्लेषण करतोय, शेवटपर्यंत आहे का, एक काही पॉईंट सोडू नका, कारण की उद्या पस्तावा होईल तुमचा, लागलं तरी पस्तावा होईल, नाही लागले तरी पस्तावा होईल, लक्षात घ्या. बघा, ज्या दहा व दहा पेक्षा कमी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी रेग्युलर हा एका शिक्षकाची प्राथम्याने प्राथमिकतेने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली करण्यात यावी. म्हणजे अशा शाळा ज्या शाळेत दहा किंवा दहा पेक्षा पटसंख्या कमी आहे त्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा दुसऱ्या शाळेत चालला जाईल जिथे पटसंख्या जास्त आहेत. समुपदेशनामध्ये त्यांच्यामध्ये काउन्सिलिंग होऊन, बरोबर आहे, त्या दोनपैकी मग दोनपैकी कोणता जाईल, त्या दोन परमनंटपैकी जाईल कोणता, म्हणजे आता हा जी आर हा पॉइंट जे परमनंट शिक्षक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लागू आहे, हा पॉइंट लक्षात घ्या. मग मग काय म्हटलंय, यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. मग दोघांनाही विचारण्यात घ्यावे की बाबा तुमची कोणाची इच्छा आहे का इकडून जायची, कोणाची इच्छा आहे का इथे थांबायची, दोघांचाही विचार घ्यावा, इच्छा घेण्यात यावी फक्त, लक्षात घ्या. मग बाकी निर्णय सरकारच घेईल. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील, दोघांची इच्छा जाण्याची, आम्हाला दोघांना जायचं आहे, बरोबर, पाहू सरकार काय म्हणते, तर जेव्हा सेवा ज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. म्हणजे दोन शिक्षकांची इच्छा या शाळेतून जाण्याची की नाही बा आम्हाला आमच्या घरी जायचं, घराजवळ जायचं आहे, बायको पोरापाशी जायचं आहे, आम्हाला ह्या शाळा सोडायची आहे, त्या दोघांची जर इच्छा असेल तर दोघांच्या इच्छेनुसार होणार नाही, कारण एकालाच पाठवायचं आहे. मग त्याच्यापैकी जो सिनियर राहील सेवेनुसार, ज्याची सर्व्हिसचा कार्य कार्यकाळ जास्त आहे त्याला पाठवण्यात येईल. पण समोर पुन्हा काय म्हणते बघा, लक्षात घ्या, तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास घ्या. आता दोघांची इच्छा की नाही आम्हाला दोघांना नाही जायचं आहे, कारण आमचं घरदार अंगण सर्व इथंच आहेत, बायको पोरं इथंच आहेत, आम्हाला दोघांना नाही जायचं, अशा वेळेस का होईल मग? आता बघा लक्षात घ्या, सेवा नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. मग जो ज्युनियर आहेत सर्व्हिसनुसार, ज्याचा कार्यकाळ कमी झाला आहे त्याला पहिले पाठवण्यात यावं. दोघांची इच्छा नसल्यास ज्युनियरला पाठवण्यात येईल, दोघांची इच्छा असल्यास सिनियरला पाठवण्यात येईल. क्लिअर मित्रांनो? दोघांची इच्छा जर जाण्याची असेल तर सिनियरला पाठवण्यात येईल, दोघांची इच्छा थांबण्याची असेल तर ज्युनियरला पाठवण्यात येईल. परमनंट शिक्षकांसाठी आहेत मित्रांनो, बघा लक्षात घ्या. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकांची बदली करण्यात येऊ नये. मग हे कधी होईल? जोपर्यंत कंत्राटी मिळत नाही तोपर्यंत दोनपैकी एक निघणार नाही. कंत्राटी जर भेटला नाही तर दोघंही जण तिथेच राहील, इच्छा असो का नसो, सिनियर असो का ज्युनियर असो, दोघं जोपर्यंत कंत्राटी बांधव येत नाही, तो बिचारा येत नाही पंधरा हजार रुपयासाठी शिकवण्यासाठी, तोपर्यंत लाखवाल्यांनी दोघांनी इथं जायचं नाही. दोघंही लाख रुपये पगारवाल्यांनी इथंच राहायचं, लाख लाख रुपये पगार आहे मित्रांनो. आणि मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटते, माफ करा शिक्षक मित्रांनो, परमनंट असल्याने मी प्रत्येक शिक्षकाबद्दल बोलत नाही, पण आज मी परिस्थिती पाहिली आहे जिल्हा परिषद शाळेची, लाख रुपये पगार घेते मित्रांनो, परंतु यातले जवळपास पन्नास टक्के शिक्षक आज रुपयाचं शिकवत नाही. माझा आरोप आहे मित्रांनो, लक्षात घ्या. याच्यावर काय माझ्यावर ऑब्जेक्शन असेल, काय माझ्यावर आक्षेप घ्यायचा असेल तुम्ही घेऊ शकता, पण माझा आरोप आहे पन्नास टक्के शिक्षक आज प्रामाणिकपणे शिकवतात, पन्नास टक्के शिक्षक एक लाख पगार घेऊन रुपयाचं शिकवत नाही. आणि अशा वेळेस या लाख रुपये घेऊन सुद्धा शिकवलं नसल्यामुळे त्या विद्यार्थ्यांवर बिचाऱ्या कुठेतरी आज चांगल्या घरचा आई वडिलाचा पोरगा कॉन्व्हेंटमध्ये जाऊ शकतो, पण जो गरीब गोरगरीब आहे त्या जाऊ शकत नाही. म्हणून माझी सर्व शिक्षकांना विनंती आहे, परमनंट असो की कॉन कॉन्ट्रॅक्ट बेसवर असो, प्रामाणिकपणे शिकवा, ज्ञानदानाचं काम चांगल्या प्रकारे करा मित्रांनो. बघा वीसवा पॉईंट, कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखाचे असेल. कोणाचे असेल? केंद्र प्रमुखाचे. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे नियंत्रण असेल. म्हणजे तिघांचे नियंत्रण, पहिलं राहील केंद्र प्रमुख, दुसरं राहील गट शिक्षण ज्याला आपण बीओ म्हणतो, आणि तिसरं राहील शिक्षण ज्याला आपण ईओ म्हणतो. बरं, संदर्भीय शासन निर्णय, ठीक आहे, हा सांगितला आहे. ओके, हे अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे दहापेक्षा जास्त पटसंख्या असल्यास शाळांना लागू राहतील. यासाठी देण्यात येणारे मानधन सदर सदर शासन दिनांकाच्या पंधरा हजार रुपये एवढे राहील.
समोर काय म्हणते बघा मित्रांनो, बघा लक्षात घ्या, बावीसवा पॉईंट. ठीक आहे, चला महत्वाचा पॉईंट आहे, समजून घ्या. बघा, सदर सदर बाबींवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. जो अनुदान, जो ग्रँट मंजूर होईल त्याच्यासाठी त्याच्यातूनच हा खर्च भागविण्यात यावा असं शासनाने सांगितलं शिक्षण विभागाला. बघा, सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना लागू राहतील, प्रायव्हेटला लागू राहणार नाही. स्थानिक स्वराज्य ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती शाळा असो, नगरपालिकेची असो, महानगरपालिकेची असो, या प्रकारच्या शाळांना लागू राहील, बाकी कोणाला लागू राहणार नाही. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक असा आहे, हा जी आर नंबर आहे हा वाला, हा वाचून घ्यायचा. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरने स्वाक्षं साक्षांकित करून काढण्यात येत आहेत महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. ठीक आहे मित्रांनो, तुषार महाजन उपसचिव महाराष्ट्र राज्याचे. समजून घ्या मित्रांनो, खूप चांगला निर्णय आहे शासनाचा. शासन अनेक चांगले निर्णय विद्यार्थ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, कामगारांच्या, तरुणांच्या, महिलांच्या हिताचे घेत आहेत. असं सर्वांच्या हिताचा विचार करणारं शासन हे महाराष्ट्रात लाभलं आहे. खरंच महायुती सरकारचं चांगलं आपण आभार. समोर याच्यामध्ये बदल होईल, काहीतरी सकारात्मक विचार करेल, परमनंटचा विचार करेल. चला, सर्व शिक्षकांना माझ्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. फॉर्म भरा, लवकरात लवकर फॉर्म भरणं चालू करा मित्रांनो. लगेच वेबसाईटला व्हिजिट द्या. काही अडचणी असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ हेच म्हणून नाही, स्पर्धा परीक्षेतले सर्व विषयाचे गणित, बुद्धिमत्ते सर्व व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळते मित्रांनो. तसेच तुम्हाला घर बसल्या सर्व विषयाचं तुम्हाला कोचिंग सुद्धा मिळत असते. तुम्हाला या कमेंट बॉक्स डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक पाठवतो ॲप्सची, ते सुद्धा डाउनलोड करून टाका. चला भेटूया लवकरच नवीन विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.